गणेश दादा हाय. ते काय आहे, नेटचा थोडा प्रॉब्लेम आहे ना, त्याच्यामुळे कमेंट जे आहेत ते उशिरा येतात. गणेश मोरे दादा हाय. झालं का जेवण? जेवण झालं दादा? कमेंट जे आहेत ना लेट येत आहेत माझ्यापर्यंत. कमेंट लेट येत आहेत. संजय दादा नमस्ते. नेटचा थोडा प्रॉब्लेम असणार, त्याच्यामुळे कमेंट आहेत लेट येत आहेत. कुठे राहता? नागपूरला राहते. नमस्ते. लातूरकर, तुम्ही रा लातूरला राहता का? केटी म्युझिक हाय.
बोला, झालं का जेवण वगैरे सगळ्यांचं? अस्कर दादा हाय. जेवले का अस्कर दादा? काय जेवण केलं? सर्दी झाली? <laughs> औषध घ्या, औषध भेटते ना औषध. मला पण जेवायचं आहे. जय भीम दादा, जय भीम. जेवण झालं का प्रशांत दादा? नाही ना, व्हायचं आहे ना. नमस्कार. दर्पण, कुठे राहता तुम्ही? देव तुम्हाला इतके पैसे देवो की अंबानी सुद्धा तुमच्या घरी धुणे भांडी घासायचे काम मागायला येऊ. धन्यवाद. एवढ्या पैशाचं काय काम आहे दादा? एवढ्या पैशाचं डोक्यावर थोडी न्यायचं आहे आपल्याला. सगळे इथंच ठेवून जायचं आहे ना. आपल्या कामापुरतं भेटलं जा तिकडे, बरोबर आहे की नाही? अंबानी इथे कशाला येणार आहे भांडे घासायला? आपल्याला तेवढंच पाहिजे की जेवढं आपल्याला पाहिजे, जास्तच नाही आपल्याला लालच. ताई तुम्ही खूप चांगले आहात. हो का दादा? म्हणूनच मला घाण कमेंट करतात हे ना. <laughs> धन्यवाद संजय दादा. जेवण झालं का? नाही ना मनोहर दादा, व्हायचं आहे ना. सीताराम पांडे दादा आलेले आहेत, पलांडे. नमस्कार नमस्कार दादा. लातूरवाली ताई नाही ना, लातूरवाली ताई नाही आहे ना मी दादा. अबेत्या गबेत्या म्हणजे काय? पैसापेक्षा माणसं माणसं कमवा. हो ना. पण तुम्ही तेव्हा त्याला माझ्याकडे पाठवा, मला जास्त गरज असेल त्याची. हो, माझ्याकडे भांडे घासायला आला तर ओमकार दादा तुमच्याकडे पाठवते मी. बरोबर आहे. हम्म, पैसा काय, पैसा तेवढा इम्पॉर्टंट नाही आहे आणि पैसा आपल्याला पाहिजे तेवढं, जास्तच नाही, तेवढंच बरं आहे आपल्या कामापुरतं. आपत्या गप्त्या भत्त्या खूप भारी आहे. अपत्या गप्त्या कोणता? अपत्या गप्त्या कोणता? लिओदास आलेले आहेत. लिओदास धन्यवाद. तुमचं झालं का जेवण? नाही ना, व्हायचं आहे ना जेवण. अं, बल बलंत्या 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 कोण बलंत्या? काय आहे, जे कमेंट्स आहेत ना ते थोडं लेट येत आहेत, कारण नेटचा इश्यू असणार थोडा. माणसं कमवली की खर्च वाढतो, पुन्हा गाडी पैशावर येते. हो ना, बरोबर आहे. हो ताई मी चुकलो. नाही, लातूरचे नाही आहे दादा, मी नागपूरची आहे. पटापट कमेंट करा सगळ्यांनी आणि जॉईन व्हा लाईव्हला.
पैशापेक्षा माणूस की पाहिजे. हो ना, बरोबर आहे ना मनोहर दादा. लाईक डन करत चला आणि नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Homemaker Shital चॅनल आहे, मी कॉमेडी व्हिडिओ बनवते, तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. तुमचं कमेंट्स नाही येत आहे हो, इथेच तर लावलेलं आहे आणि इकडे पाऊस पण नाही आहे, तरी पण ज्या कमेंट आहेत त्या खूप लेट येत आहेत. पाऊस पण तर नाही आहे इकडे. अलबत्त्या कलबत्त्या खूप छान लहान मुलांचा नाटक आहे. हो का? दर्पण नाही दादा, पैसा पण इम्पॉर्टंट आहे, पण माणसापेक्षा नाही. हो, पैसा पण इम्पॉर्टंट आहे. अलबत्त्या कलबत्त्या खूप छान लहान मुलांचा नाटक आहे. हो का? काय प्रॉब्लेम आहे माहित नाही, नेटचा काहीतरी प्रॉब्लेम असणार, पण इकडे पाऊस वगैरे पण तर नाही आहे. माणुसकी ही बोलण्यापुरती नको. अर्धा तास माणुसकीवर बोलणाऱ्या माणसं अंगणात कचरा टाकला म्हणून भांडण कर करताना पाहिलं. हो. अरे अरे माणसा, तू एवढा का फुला रे देवा पुढे हो, माणूस एवढा का फुला रे. हो ना दादा. काका आलेले आहेत, पुणेकर काका आलेले आहेत. पटापट लाईक डन करा. हो ना, काका आलेले आहेत. तर धन्यवाद काका, तुमचं मनापासून धन्यवाद आहे. अं, झालं का जेवण वगैरे? जलेंदर, जय महाराष्ट्र. किरण सर नमस्कार. लाईक डन केलेला आहे, धन्यवाद काका. छान व्हिडिओ बनवत आहात तुम्ही. आता नेट खतम झालेलं आहे त्यांचं. ठीक आहे दादा, बाय. संदेश नमस्कार. छान कशी कवी संजय भाऊ. हो ना, संजय भाऊ छान कवी आहे.
ताई स्वयंपाक झाला का? जेवण नाही, जेवण झालं नाही ताई, अजून जेवण व्हायचं आहे. पोरं जेवत आहेत. मी जेवते आता हे लाईव्ह बंद केल्याच्या नंतर. काम तर त्याला स्वयंपाक तर मगाशीच केला मी सात वाजता, सात साडेसातला, पण जेवण नाही केलं अजून. करते आता, जेवण करते. तुमचा झाला की नाही स्वयंपाक? इकडे नेटचा इश्यू आहे का काय माहित. ज्या कमेंट्स आहेत तर ते माझ्यापर्यंत उशिरा पोहोचत आहे. ब्लर दिसत आहे का? ब्लर वगैरे दिसत आहे का? चला बाय काकू, आता थोडा अभ्यास करायचा. हो, कशाचा अभ्यास करताय तुम्ही? काय शिकत आहात? काय शिकता तुम्ही? पैसा इम्पॉर्टंट आहे, पैसा नसला तर कोणी विचारत नाही. हो, हे आहे, हे पण आहे, रियालिटी पण आहे ही. हो, कोणी विचारत नाही. झालं का जेवण काकू? नाही ना, जेवण व्हायचं आहे ना ठवरे. सीमाताई नमस्कार. जेवण झालं का सीमाताई? मला भूक लागली वाटते. सीमाताई जेवण केलं का नाही सीमाताई? मी पुणेकर. नमस्कार. विशाल जाधव दादा नमस्कार. नाही, जेवण व्हायचं आहे. काय जेवण केलं? करते आता जेवण, वरण भात चवळीची भाजी. चवळीची भाजी केलेली आहे, आता जेवते म्हटलं. ताईच्या लाईव्ह वर आलेल्या सर्व माझ्या भाऊ बहिणींना नमस्कार बोलत आहे सीमाताई. धन्यवाद सीमाताई. अशा कमेंट्स चाललेल्या आहेत. जर का कोणी मोठा युट्यूबर आहे समजा क्रिमिन कारीमिंती, त्याच्याकडे भरपूर पैसा आहे म्हणून कोणी त्याला शिव्या देऊ शकत नाही. पण ताई नाही आहे जास्त श्रीमंत म्हणून लोक शिव्या देत आहेत. मराठी माणूस माणसाचे पाय खेचते. हो ना, मराठीच लोक खेचतात, दुसरं कोण नाही. हे इकडेच आहेत. सोमनाथ दादा हाय. आज मी पण नवीन व्हिडिओ सोडलाय, बघा तुम्ही देखील. हो का? बघते बरं, बघते आता व्हिडिओ लाईव्ह झाल्याच्या नंतर मी जाते आणि बघते.
चहा जेवण करायला, जेवण झाल्यावर येतो ऑनलाईन. हो हो हो, जेवण झाल्याच्या नंतर माझी लाईव्ह राहणार आहे. तो जॉन मराठी आहे तर पाय. नाही नाही, मराठी नाही आहे तो. त्याच्या भरपूर आयडिया आहेत. ब्लॉक केला मी. भरपूर आयडिया आहेत. तेच ना, त्यांना कसं वाटते इकडे चांगला तमाशा दिसला पाहिजे, असं नाही दिसलं पाहिजे आपण तमाशा दिसला पाहिजे. कल्पनाचा नवराचा वाढदिवस आहे. हो का? पण तो मराठी माणूस आहे, मराठी कमेंट करतो तो. हो, तर तेच झालं ना, मराठी माणूसच मराठी माणसाला पुढे जाऊ देत नाही ना. आणि स्पेशली बायांना घाण कमेंट. लाईव्ह मध्ये काकाजीला पण आणत जा. हो, ते कसे थकले राहतात दादा. आता बघा लेटून आहेत ते, आता ते जेवण करतील, त्यांची प्रकृती पण बरी नाही आहे आणि स्ट्रेस थोडा कामावरचा, कामावरचा नाही का, त्याच्यामुळे दहा नंतर सांगताय मन सरप्राईज देणार आहे म्हणती. हो का? ते मोठे आहेत बा, आपण छोटे. मी पण ही चुकी केली, पण आता नाही करत. नाही करायचं नाही, देव वरून बघत असतो बरं. सगळ्यांच्या हिसाब किताब इकडे केल्या जाते, इथून कोणी वाचू नाही शकत. ए काय पाहिजे? सगळ्यांच्या हिसाब किताब इथेच होणार आहे, चांगल्याचा वाईटचा. ते आता म्हणतात ना वरती गेल्यावर, ते वरती नाही, सगळं इथेच आपल्याला करून जायचं आहे. आपल्या पाप धर्म जेही काही आहे त्याच्या हिशाब इथेच होणार आहे. मी पण ड्युटीवरून ऑनलाईन येतो तुमच्या लाईव्ह मध्ये. हो का? कोणती ड्युटी करता तुम्ही? जेवण के नाही, जेवण व्हायचं आहे, आता करते जेवण. कोणती ड्युटी करता तुम्ही दादा? काय जॉब करता तुम्ही? काय जॉब करता तुम्ही? हो, उशीर झाला नाही, करते ना आता करते. पोरं जेवत आहेत, मी करते आता, त्यांना पण देते, तर बंद करते मी. जेवण करते मी, जेवणाच्या नंतर मग लाईव्ह घेते. हो हो हो, दहा वाजता येते. दहाला येते.
चला, जेवण करते मी पण. काय काकू, विसरले तुम्ही? मी तुम्हाला सांगितलं होतं तरी रेल्वेमध्ये आहे म्हणून चंद्रपूरला. हो का? माझ्या लक्षात नाही. ताई म्हणत चला ना दादा तुम्ही. <laughs> तुम्ही काकू काकू म्हणता ना, तर मग मला असं वाटतं की छोटासा छोटा मुलगा आहे म्हणून. तुम्ही जॉब करत आहात ना? चल बंद कर. हो, <laughs> बंद करते आता. दहाला येते मी. हो, दहाला येते. तर जेवण करते तोपर्यंत. चला मग, भेटू आपण थोड्या वेळाने.